shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तुम्ही माझ्या घरासमोर येऊन शिवीगाळ का केली असा जाब विचारण्यासाठी गेलेल्या एका तरुणाला सात जणांच्या टोळक्याने लोखंडी रॉड, धारदार वस्तूने मारहाण करण्यात आली. यात तो तरुण गंभीर जखमी झाला. सोमवारी रात्री साडेनऊच्या सुमारास रेल्वे स्टेशन येथील शिवनेरी चौकात ही घटना घडली. तर महेश गोरख आठवले असे या मारहाणीत जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. जखमी झालेल्या आठवले याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. उपचार घेतल्यानंतर मंगळवारी पहाटे त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर पुणे महामार्गावरील उड्डाणपुलाच्या खाली चिखल व ऑइल पडल्याने अनेक वाहने घसरत होती व छोटे मोठे अपघात होत होते. ही बाब सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील शिंदे यांच्या निदर्शनात आली असता तत्काळ मनपाच्या अग्निशामक विभागाला संपर्क साधून पाण्याची गाडी बोलावून संपूर्ण रस्ता धुवून घेतला व त्यावरती लाकडी भुसा टाकण्यात आला. मनपाच्या अग्निशामक विभाग प्रमुख शंकर मिसाळ, शिवाजी कदम, सूरज कारले यांनी त्यांच्या सहकार्याने व स्वप्नील दादा शिंदे मित्रमंडळाने लाकडी भुसा रस्त्यावर टाकला. राज्य सरकारने एक जानेवारी दोन हजार सोळा पासून कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी निर्णय घेतला. ahmednagar महापालिकेचे कर्मचारी मात्र गेल्या सात वर्षापासून या लाभापासून वंचित आहे. कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग तातडीने लागू करावा, अन्यथा पंधरा ऑगस्टपासून महापालिकेसमोर बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा कर्मचारी युनियनचे अध्यक्ष जितेंद्र सारसर यांनी दिलाय. त्यामुळे हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलाय. शहर विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळण्यासाठी युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष मोसीम शेख यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागणी अर्ज दाखल केला. यावेळी शेख यांनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंतराव वाघ यांच्याकडे अनामत रकमेसह अर्ज सुपूर्द केला. याप्रसंगी काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी बाळासाहेब भंडारी, शामराव वागसकर, अभिजित कांबळे, भूषण चव्हाण, सागर इरमल आदी उपस्थित होते. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सिद्धार्थनगर येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपस्थित सर्व समाज बांधवांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या.
रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारे अण्णाभाऊ हे खऱ्या अर्थाने लोकशाहीर होते. केवळ दीड दिवस शाळेत गेलेल्या साहित्य सम्राट अण्णाभाऊंनी आपल्या प्रतिभेच्या जोरावर पस्तीस कादंबऱ्या, एकोणीस कथासंग्रह, चौदा लोकनाट्य, अकरा पोवाडे, एक एक प्रवासवर्णन आणि शेकडो लावण्या, छकडी गाणी लिहिली आहे. एवढ्यावरच न थांबता आपल्या लेखणीच्या माध्यमातून शोषितांना, पीडितांना प्रवाहात आणणे, त्यांनी वास्तववादी दृष्टिकोनातून बघण्याची शिकवण देत समाज प्रबोधनाची लोक चळवळ उभी केली. संयुक्त महाराष्ट्र चळवळ आपल्या गीतांच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती केली. कामगारांच्या, शोषितांच्या प्रश्नांना आपल्या लेखणीतून वाचा फोडली. अशा प्रतिभा संपन्न अण्णाभाऊ साठे यांचा आदर्श सर्वांनीच घ्यायला हवा व समाजप्रती आपले कर्तृत्व पार पाडावे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.